नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा समोर जो हार्ट आहे की ज्याचा आपण पेंडंट बनवणार आहोत तो कसा विणायचा हे बघणार आहोत. हे पहा, याप्रमाणे साधी अशी एक कॉर्ड बनवून घेतलेली आहे सरळ आणि नंतर त्याला शेप दिल्यानंतर त्याचा बरोबर असा हार्ट बनतो. हे बघा, याप्रमाणे तुम्ही कुठल्याही साईजचा बनवू शकता. यासाठी अशा दोन टोके असलेल्या दोन्ही बाजूला अशा सुया लागतील. एका टोकाच्या सुईवर पण तुम्ही बनवू शकता, पण त्याला थोडा वेळ लागतो. त्याशिवाय अशी वायर लागेल. कुठल्याही प्रकारची तुम्ही अशी वायर घेऊ शकता किंवा अशी जी ताठ राहू शकेल असं काहीही तुम्ही वापरू शकता. सुरुवात करण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सुईवर 4 टाके घातलेले आहेत. या 9 नंबरच्या म्हणजेच 3.75 mmच्या सुया आहेत. तुम्ही कुठल्याही साईजच्या सुया आणि लोकर घेऊ शकता. तर याची पहिल्यांदा कॉर्ड कशी विणायची ते बघूया. ते पहिल्यांदाच उलट विणायचे 4 टाके. त्यानंतर तर आपण आता एका टोकाच्या सुया वापरत आहोत, तर या जर सुया वापरणार असाल तर प्रत्येक वेळी हे 4 टाके दुसऱ्या सुईवर काढून घ्यायचे आहेत याप्रमाणे. हे केल्यामुळे हा जो धागा आहे तो पहिल्या टाक्याला असतो तो या पाठीमागच्या टाक्याला येतो. पुन्हा हे 4 टाके सुलट विणायचे. हा जो धागा आहे तो असा इथे वर घ्यायचा आणि विणायचा आहे, म्हणजे तो आपोआप आत जात जाईल. हे बघा, 4 टाके विणले. पुन्हा हे 4 टाके दुसऱ्या सुईवर घ्यायचे, पुन्हा विणायचे. याप्रमाणे ही कृती पुन्हा पुन्हा करत राहायचं आहे. खाली अशी कॉर्ड तयार व्हायला लागते. प्रत्येक वेळी हे 4 टाके दुसऱ्या सुईवर घ्यायचे आहेत जेव्हा तुम्ही एका टोकाची सुई वापरणार असाल त्यावेळी. ही अशी इथे कॉर्ड बनत चाललेली आहे. आता 2 टोके असलेली सुई वापरली तर ही कशी बनते हे बघूया. तर हे जे टाके आहेत ते 2 टोकांच्या सुईवर काढून घेतले, धागा पाठीमागे आहे. पुन्हा 4 टाके विणायचे आहेत.
हे बघा, एक टोकाची सुई असताना हे टाके आपण या सुईवर काढून घेत होतो, पण जेव्हा दोन टोकांच्या सुया आपण वापरणार आहोत त्यावेळी हे जे चार टाके आहेत ते काढून घ्यावे लागत नाहीत. तर हे चार टाके या दुसऱ्या टोकापर्यंत फक्त याप्रमाणे सरकवायचे आहेत किंवा स्लाईड करायचे आहेत. त्यामुळे आपोआप हा धागा पाठीमागच्या टाक्याला येतो आणि आपलं विणकाम हे असंच सुरू ठेवायचं आहे. हे बघा, पुन्हा हे चार टाके दुसऱ्या बाजूला असे सरकवत आणायचे, पुन्हा विणायचे. विणायची कृती तीच आहे, फक्त या सुयांमुळे टाके हे प्रत्येक वेळी दुसऱ्या सुईवर काढून घ्यावे लागत नाही, तर फक्त सरकवले की आपल्याला विणता येतात. तर शक्य असेल तर दोन टोकांच्या सुया वापरायच्या आहेत आणि प्रत्येक वेळी टाके दुसऱ्या सुईवर काढावे लागत नाहीत, त्यामुळे हे विणायला जास्त सोपं जातं, आणखीन वेळही कमी लागेल. तर याप्रमाणे ही अशीच कॉर्ड विणत जायची आहे आणि आपल्याला जेवढा मोठा हार्ट बनवायचा आहे तेवढी ही कॉर्ड पहिल्यांदा विणून घ्यायची आणि मग त्याचं रूपांतर हार्टमध्ये कसं करायचं हे बघता येईल. तर ती आपण विणून घेऊया. हे पहा, हे इतकं इतकं विणून झालेलं आहे. जर तुम्हाला याच मापाचा बनवायचा असेल तर हे साधारण 18 सेंटीमीटर इतकं आहे. टाके बंद करायचे आहेत, पण त्यापूर्वी ही जी वायर आहे ती त्यामध्ये घालून घ्यायची. आता ही जी वायर आहे ती यामध्ये घालायची आहे, त्यापूर्वी अशी थोडी प्लेन करून घ्यायची. अशी इथून अशी सावकाश सावकाश पुढे सरकवत जायची आहे. हे बघा, आतून ही पोकळ असते त्यामुळे सहज जाते. हे बघा, याप्रमाणे दिसत असेल तुम्हाला, अगदी व्यवस्थित गेलेली आहे. हे असंच ठेवायचं. हे जे चार टाके आहेत ते तेवढे बंद करून टाकायचे. तर टाके याप्रमाणे बंद करायचे. पहिला विणायचा, दुसरा विणायचा, पहिला त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे हे चारही टाके बंद करायचे आहेत.
सुई काढून टाकायची. कट केलेला धागा या शेवटच्या टाक्यातून काढायचा की हा टाका बंद होऊन जातो. हे बघा, ही अशी सरळ करून घ्यायची आहे. बरोबर याच्या मापाची ठेवायची आणि बाकीचीही कट करून टाकायची वायर. हा जो धागा शिल्लक राहिलेला आहे तो इथे असा एक टाका असा घालून घ्यायचा समोरच्या टाक्यातून. परत इथे अशी एक गाठ घालून घ्यायची आणि इथून ज्याप्रमाणे वायर घातली त्याप्रमाणे हा धागा असा इथे लपवून टाकायचा आहे. बघा, इथून अशी ही सुई काढायची की हा धागा आत जाईल. हे बघा, याप्रमाणे हे तयार झालेलं आहे. बरोबर त्याला हार्टचा शेप द्यायचा. तर पहिल्यांदा हे असं पकडून बरोबर याचा आधी मध्य करून घ्यायचा आहे इथे, आणि मग ही जी दोन टोकं आहेत इथे हॉट ग्लू लावायचा आहे आणि चिकटवून टाकायचा आहे. तर हे इथे या दोन टोक्यांच्या मध्ये हॉट ग्लू लावायचा किंवा तुम्ही दुसऱ्या कशानेही चिकटवू शकता. आणि हे असं एकमेकाला व्यवस्थित चिकटवून टाकायचं. इथे पण थोडक्यात ही दोन टोकं अशी जवळजवळ चिकटवायची आहेत. आत आपण जी वायर घातलेली आहे त्यामुळे हा शेप व्यवस्थित राहतो म्हणून ती घालायची आहे. हे असं एकमेकामध्ये ठेवायचं. हे वाळेपर्यंत थांबायचं आहे. हे आता वाळलेलं आहे. त्यानंतर याला इथून असे अडकवण्यासाठी एखादी कॉर्ड किंवा काहीही तुम्ही लावू शकता. तर हे दोन पदर याप्रमाणे घेतलेले आहेत. अगदी साध्या पद्धतीने हे जोडायचं आहे. हे बघा, आणि हे इथं असं बांधायचं. हे बघा, हे आता बसून जाईल. हे पहा, इथे हे चिकटवायचं आहे. तुम्ही एखादं बटण वगैरे पण लावू शकता. तर मी याच्यावर असं हार्टचं बटन लावणार आहे. हे बघा, तर याप्रमाणे आपला हार्ट नेकलेस तयार झालेला आहे. हे locket आहे. अगदी कमी वेळात हे विणून होतं. तसंच याचा तुम्ही बाकीच्या गोष्टींसाठी सुद्धा उपयोग करू शकता. तुम्ही गिफ्टवर लावण्यासाठी याचा उपयोग करू शकता किंवा याचे अगदी छोटे बनवून तुम्ही याचे इयरिंग्ज वगैरे पण बनवू शकता, ब्रेसलेट बनवू शकता. तुम्हाला जे हवं त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. अगदी सोपं आहे हे बनवायला. खास व्हॅलेंटाईनसाठी हे बनवलेलं आहे. हल्ली अशी थोडी फंकी ज्वेलरी घालायची फॅशन आहे, तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची ज्वेलरी घालता त्याप्रमाणे हे सुद्धा वापरू शकता. तर आशा आहे की तुम्हाला हे बनवायला आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.